हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि मी आता आले आपला घरचा रानमेवा काढायला. तर काय काय भेटतंय चला बघू. आहे दोडका, म्हणजे तोडूया आपण त्याला. छोटासा भेटलाय, तुटत नाही येत ते लवकर. बघू शकता हे पण छोटे छोटे, पण हा कोवला आहे, तो छोटा जो तोडला ना तो ओजीव झालता. इथे पण आहे एक लागलेला. तुमच्याकडे काय म्हणतात याला नक्की कमेंट करून सांगा. छोटासा त्याला पण आपण तोडूया. बघा अजून एक भेटलेला आहे आपल्याला. इथे पण एक आहे. हा एक मोठा झालेला तो ठेवलेला आहे बीसाठी. तिकडे एक लागलेला आहे. याला पण तोडून घेऊया. एवढे सारे भेटलेले आहेत आपल्याला. तर आपण बघूया काय काय अजून भेटतंय ते. दुसरी दोडकी. ही खूप मोठी व्हिडिओ होत होती म्हणून मी इथे फास्ट केलेले आहेत. आणि बघू शकता तुम्ही किती भेंडी आलेली आहेत आपल्या भेंड्यांना. कोली कोली तोडून घेते मी. इथे ना आपण भेंड्यांना खत नाही दिलेलं आहे, जे शेणखत आहे ना आपलं घरचं तेच आम्ही गायगुरांचं इथे त्याच्यावर टाकलं तरी एवढं आमचा भेंडी निघतात आहेत.
अजून वातावरण ढगाळ आहे म्हणून तरी सध्या एवढीच आहेत. ऊन पडायला लागले ना की अजून भरपूर सारी भेंडी निघतील. हे भेंड्यांना ना सांभाळून तोडावं लागते, नाही तर खाज पूर्ण अंगाला लागते या भेंड्यांची. मी इथे कैचीचा वापर नाही केला, हातानेच तोडते. कोणाकोणाची भेंडीची भाजी फेवरेट आहे नक्की कमेंट करून सांगा मला. आणि इथे बघा वांग्यांना छोटी छोटी वांगी पण आल्यात, फुलं पण आल्यात. आता थोड्या दिवसात वांगी पण येतील. भरपूर भेंडी भेटली आज. अजून ऊन पडायला लागलं ना की भरपूर भेटतील. हे बघा भेंडीचं फूल. एवढी मोठी मोठी भेंडी आहेत. एवढी भेटेल बघा. ती फुलं पण तोडलेत मी देवासाठी आणि दोडके पण. एवढी भेंडी सापडल्यात आणि एवढी दोडकी सापडल्यात. आमच्याकडे शिरवला बोलतात, काही ठिकाणी दोडकी बोलतात. आणि ही माझ्या देवासाठी फुलं. कसं वाटला व्लॉग नक्की सांगा आणि भरपूर शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.